तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा महा एपिसोडचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर सुरुवातीला आपण बघतोय अर्जुन आल्या आल्या पूर्णाजीला मिठी मारतो आणि म्हणतो, हे यंग लेडी, तू कधी आलीस पूर्णाजी, सरप्राईज. पण आता सायली दारात पाय ठेवणार तेवढ्यात या पूर्णाजी ओरडतात, ह्या मुलीने घरात यायचं नाही, तिथेच थांब. आज खरं तर बघण्यासारखं आहे प्रेक्षकांनो, मस्त दाखवलंय त्यांनी. अर्जुन म्हणत असतो, काय झालं पूर्णाजी? मग या पूर्णाजी म्हणतात, जिला सुभेदारांच्या अब्रूची चाड नाही तिला या घरात स्थान नाही. कल्पनाताई म्हणतात, काय केलं इतकं सायलीने? पूर्णाजी म्हणतात, ही मुलगी मला या घरात नको ती तुला माहित होतं आधीपासून कल्पना, तुझ्यासाठी अर्जुनसाठी मी हिला सहन करत होते, हिने आता खालची पातळी गाठली आणि यानंतर मी कसं काय हिला माझ्या घरात गेलं असं वाटलंच कसं तुला? अर्जुन म्हणतो, अगं काय झालंय पूर्णाजी, सांगशील का? तुझा काहीतरी गैरसमज झालाय पूर्णाजी, तू एवढी का चिडली आहेस सायलीवर? पूर्णाजी म्हणतात, तुझ्या तर डोळ्यासमोर सगळं झालंय, हे तुला मी सांगायला हवंय का? प्रतापराव म्हणत असतात, अगं नंतर बोलू ना पूर्णाई आपण या विषयावर, अर्जुन आत्ता प्रवास करून आलाय, त्याला फ्रेश होऊ दे. पूर्णाजी म्हणतात, त्याने खुशाल आराम करावा खोलीत जाऊन, मी फक्त या पोरीला अडवतीये, हिने परक्या शहरात जाऊन मर्यादा सोडली, भर गर्दीत तमाशा केला हिने, सुभेदारांच्या नावाला काळं फासलं हिने. आता सायलीला मनोमन लक्षात येते काय भानगड आहे. पण आता अर्जुन तन्वीकडे बघतो आणि त्याच्या लक्षात येतं हे सगळे आगाऊपणा कोणी केलाय. अर्जुन म्हणत असतो, तुला नक्कीच सायलीबद्दल कोणीतरी उलट सुलट सांगितलंय. अस्मिता म्हणते, तन्वीने काय केलंय, तू तन्वीकडे का बघतोयस? मग अश्विन म्हणतो, वहिनीबद्दल असलं सगळं सांगणारं दुसरं कोण आहे घरात? कल्पनाताई पण म्हणतात, नक्कीच पूर्णाच्या डोक्यात कोणीतरी काहीतरी घातलंय, त्याशिवाय पूर्णाई एवढं काही बोलणार नाही. पण अहो पूर्णाई, कोणावरही नका विश्वास ठेवू. प्रिया लगेच कांगावा करायला लागते, लहानपणापासून असंच आहे, ही सायली चुकणार आणि ओरडा मलाच खावा लागणार, आता पण असंच होणार. आता लगेच <laughs> अर्जुन म्हणतो, काय चूक केली आहे सायलीने? काय ग तन्वी सांग ना, तुला इथे बघितलं ना मी तेव्हाच माझ्या लक्षात आलं की तू काही ना काही करून ठेवले असणार आहे. लगेच या पूर्णाजी म्हणतात, ए अर्जुन, तन्वीला बिलकुल एकही शब्द बोलायचा नाही, ती फक्त मला भेटायला आली आहे, तिचा या सगळ्याशी काही संबंध नाहीये. अस्मिता म्हणते, पूर्णाजी तन्वीला काही बोलला नाही अर्जुन, तर त्याच्या बायकोच्या वागण्यावर पांघरून कसं घालता येईल त्याला? प्रतापराव म्हणतात, अस्मिता तू गप्प बस ना ग. अगं पूर्णाई जे असेल ते सांग ना स्पष्टपणे. मग आता पूर्णाजी म्हणतात, हिच्या गलिच्छ वागण्याचा पुरावाच दाखवते मी तुम्हाला. आता काय झालं कोणाला काही समजेना, एवढा सस्पेन्स पूर्णाजीने क्रिएट केलाय. सायली विचार करत असते, कसला पुरावा? मग आता अर्जुनने तो व्हिडिओ बघितलाय पूर्णाजीच्या मोबाईलमध्ये आणि सगळ्यांना आश्चर्य वाटते, म्हणजे प्रिया आणि अस्मिता तर असे रिॲक्शन देत आहे जणू काही पहिल्यांदाच व्हिडिओ बघितलाय. आता हा सगळा व्हिडिओ पाहिल्यानंतर पूर्णाजी सायलीला खूप नाही नाही ते बोलतात, काय गं कल्पना आता सांग मला, अर्जुन तूही सांग, ही मुलगी योग्यच वागली का, तिची काही चूकच नाहीये का? आता हे बाकीचे सगळे बिचारे मान खाली घालून उभे आहेत, कारण कोणाला माहितीच नाही ना नेमकं झालंय काय. आता लगेच ही अस्मिता पण म्हणते, शी शी शी, एवढा घाणेरडा प्रकार, एवढा घाणेरडा व्हिडिओ मी कधीच बघितला नाही माझ्या आयुष्यात, किती भयंकर आहे हे सगळं. प्रिया पण म्हणते, अगं कोणाची सून आहेस, कोणाची बायको आहे याचं भान ठेवायला पाहिजे होतं. पण पूर्णाजी खूप बोलतात या सायलीला, अगं ही असली गुण उधळतीये त्यात काय आश्चर्य आहे. अगं जो बाप खुनाच्या आरोपाखाली तुरुंगात आहे तो आपल्या मुलीवर असेच संस्कार करणार ना.
सायली खूप रडायला लागते. कल्पना ते म्हणतात, अरे अर्जुन काय आहे? हा व्हिडिओ कुठून आला सांग सगळ्यांना. अर्जुन म्हणत असतो, अगं मम्मा मला माहिती आहे सगळं, मी तुला सांगतो कसं काय झालंय ते. पूर्णाजी म्हणतात, आम्ही तुला विचारतच नाहीये काय झालं कसं झालं. लगेच अस्मिता म्हणते, हा व्हिडिओ खोटा आहे असं म्हणायचंय का तुला अर्जुन? ही मुलगी सायलीच नाहीये असं म्हणायचंय का तुला? आता हा अर्जुन म्हणतो, तो व्हिडिओ खोटा नाहीये, त्यात दिसणारी मुलगी सुद्धा सायलीच आहे. आता या अर्जुनला बोलूच देत नाही पूर्णाजी आणि म्हणतात, बस झाला आता, एक अक्षर बोलू नकोस. या पोरीने काय दिवस दाखवला ते बघ, हिला घरात आणलं ना तू. अस्मिता जा आता, तुला जे काम करायला सांगितलं ते कर. आता लगेच अस्मिता म्हणते, रस्त्यावरचीच पोरगी उचलून आणली आहे, दुसरं काय होणार. आता मात्र अश्विनला खूप राग येतो. अश्विन म्हणतो, ए अस्मिताई अगं तुझं तोंड बंद ठेव ना, मोठी माणसं बोलतायत ना, गप्प बस ना ग. पण या पूर्णाजीच्या एवढा अंगात आलेला असतो, त्या म्हणतात कोणी काही बोलू नका, दारू पिऊन तमाशे करणारी पोरगी या घरात राहूच शकत नाही. आता या पूर्णाजी बॅग भरायला सांगतात अस्मिताला. अर्जुन म्हणतो असतो, अरे माझं ऐकून तरी घ्या कोणीतरी. प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन ह्या व्हिडिओतलं सगळं घडत असताना तू तिथेच होतास ना, असं कसं घडू दिलंस तू हे सगळं? आता या कल्पनाताई पण गयावया करत असतात, आहो नको पूर्णाई असं काही करू नका हो, काहीतरी झालं असेल, सायलीची बाजू तरी ऐकून घ्या. अहो मुलं चुकतातच, पण आपणच चुका पोटात घालायच्या असताना थांबाव पूर्णाई, असा निर्णय घेऊ नका. पण आता या पूर्णाजी म्हणतात, मला काहीही सांगू नकोस तू कल्पना. अगं ते हॉटेल प्रतापच्या मित्राचं होतं आणि तिथे या मुलीने असे गुण उधळले, तिने गृहप्रवेश केला ना त्याच दिवशी मी म्हणलं होतं ही मुलगी घातक आहे. आता ही अस्मिता आली आहे बॅग घेऊन आणि सायलीची बॅग तिथे फेकून देतात. कल्पनाताई गयावया करतात, नको पूर्णाई असं करू नका. अश्विन म्हणतो, अगं पूर्णाजी थांब, असं नको वागूस, अगं तुझ्या मनात राग आहे असं करू नकोस ग. अर्जुन पण म्हणतो, थांबा अगं थांब पूर्णाजी. पण आता ह्या पूर्णाजीने एवढ्या रुडली बोलतात सायलीला, या माझ्या घराच्या आसपास जरी दिसली ना तर याद राख, निघ म्हटलं ना. मग सायली माफी मागायला लागते, पूर्णाजी मी खरं तर माफी मागायलाच हवी तुमची, खरं तर मी माफी पण नाही मागू शकत, मी तरी हात जोडते, जमलं तर मला माफ करा. तर प्रेक्षकांनो पुढचे व्हिडिओ तर स्किपच करू नका, एवढं भारी दाखवलंय त्यांनी. अर्जुन म्हणतो, थांब सायली, तू कुठेही जाणार नाहीयेस. प्रतापराव म्हणतात, अर्जुन एवढं सगळं झाल्यावरही तू असं बोलतोयस? अर्जुन म्हणत असतो, जी चूक तू केलीच नाहीये त्यासाठी माफी मागू नकोस, चल घरामध्ये. सायली म्हणते, नाही मी पूर्णाजीच्या परवानगीशिवाय आत येणारच नाही, मी पूर्णाजीचा शब्द नाही मोडणार. मग अर्जुन म्हणतो, मी पण कधीच पूर्णाजीला अपोज करत नाही, पण आज मात्र मी करणार. व्हिडिओवर जेवढं काही तिला दिसलंय ना त्यावरच तिने विश्वास ठेवला आणि तिला खरं काय ते ऐकायचं नाहीये. अर्जुन सायलीला आत आणत असतो तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तिथेच थांब अर्जुन, तुझ्या बायकोच्या नादाला लागून तू मर्यादा ओलांडतोयस, मला मला डावलतोयस तू. तेव्हा अर्जुनने भारी प्रश्न केलाय पूर्णाजीला, काय ग पूर्णाजी, अश्विन दारू पिऊन आला तेव्हा नाही अडवलंस तू त्याला? आता प्रतापराव म्हणतात, अर्जुन अरे कोण कुठल्या कारणासाठी दारू पितं हे महत्वाचं आहे ना, अश्विनने कुठल्या कारणासाठी दारू पिली आहे ते महत्वाचं नाहीये का?
मग आता अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली मला तेच म्हणायचंय. अर्जुन म्हणत असतो एक्झॅक्टली माझा पॉईंट तोच आहे. मग लगेच अस्मिता म्हणते घरच्या मुलाने दारू पिऊन येणं आणि घरच्या सुनेने धिंगाणा करणं यात काही प्रतिष्ठा वगैरे असते की नाही रे? तेव्हा अर्जुन म्हणतो अरे वा अस्मिता ताई, तुला आत्ता आठवली का गं प्रतिष्ठा? तुझे पैसे मागायला जेव्हा घरात लोक आले होते ना उधारी मागायला, तेव्हा नाही का गं आठवली तुला प्रतिष्ठा? आता अस्मिताचं तोंडच गप्प केलंय अर्जुनने. अर्जुन म्हणतो काय गं पूर्णाजी, तेव्हा बाहेरच्या लोकांसमोरच तमाशा झाला होता ना अस्मिता ताईचा, तेव्हा तू अस्मिता ताईला पण नाही बाहेर काढलंस. मग आता अश्विन म्हणतो दादा अगदी बरोबर बोलतोय, नाही म्हणजे मी आणि अस्मिताई एकदा चुकलो होतो, तुम्ही आमच्यावर चिडला होतात म्हणून तुम्ही आम्हाला घराबाहेर नाही काढलं, मग वहिनीसाठी जसं का वागताय तुम्ही? कल्पनाताई म्हणत असतात अहो पूर्णाई मुलं बरोबर बोलताय, सायलीला जरा समजून घेऊयात, आपल्या मुलांच्या चुका आपणच पोटात घालायच्या ना. अस्मिता म्हणते मम्मा तुझ्यासमोर एवढा पुरावा आहे तरी कुठली बाजू समजून घ्यायची ग तुला सायलीची? अर्जुन म्हणतो असले पुरावे मी खूप पाहिलेत कोर्टामध्ये अस्मिता ताई, अगं नेहमीच असले पुरावे रिचेक करावे लागतात, कोणीतरी मुद्दाम प्लॅन केलंय का काय केलंय. आता मात्र प्रिया खूप घाबरते. अर्जुन म्हणतो अरे हे सगळं खूप सोपं असतं मॅनेज करणं, पण कळलं पाहिजे की खरा कल्प्रिट कोण आहे. सायली त्या व्हिडिओमध्ये दारू प्यायलेली दिसतीये, पण का पिली कशी पिली याचा विचार कोणीच करत नाहीये. नाही रिसॉर्टमध्ये काय झालं काय नाही हे फक्त मलाच माहितीये ना. पूर्णाजी म्हणतात मला काही घेणं देणं नाहीये का आणि कसं झालं ते, तू आणि तुझ्या बायकोने माझा निर्णय पाळणार आहात की नाही ते सांगा. आता अर्जुन म्हणतो ए पूर्णाजी, हा व्हिडिओ जो तू पुरावा पुरावा म्हणून दाखवतेस ना तो कोणी शूट केला ग व्हिडिओ? आता प्रिया मनात विचार करते बाप रे मेले मेले मी, डाव जिंकायला आले असं वाटतं आणि पुन्हा डाव सरकतोय माझ्या हातातनं. ए बाई म्हातारे माझं नाव नको घेऊ ग बाई. अर्जुन म्हणत असतो सांग ना पूर्णाजी कोणी पाठवला तुला हा व्हिडिओ? पण पूर्णाजी कसलं नाव घेताय तन्वीचं, त्या म्हणतात तुला माझा निर्णय धाब्यावर बसवायचा ना त्यासाठी कारणं नको शोधूस, सरळ सांग ना तुला माझी किंमतच नाहीये, तुला ऐकायचंच नाही माझं. अर्जुन म्हणतो पूर्णाजी मला सगळी किंमत आहे तुझी, तिथे काय झालं ना मलाच माहिती आहे. सायली ती बॅग घेऊन आज जा बरं. सायली म्हणत असते नाही. आता अर्जुन म्हणतो तू आज जा. सायली म्हणत असते माझ्यामुळे कुठलाच कडवटपणा नकोय मला. अर्जुन एकच शब्द बोलतो आज जा सायली. मग गपचूप सायली बॅग घेऊन आज चालली जाते. <laughs> आता मजा येते प्रेक्षकांना पुढे. या पूर्णाजी अशा रागाने बघायला लागतात. मग आता पुढे त्या साक्षीचा आणि चैतन्याचा एक सीन दाखवलाय, तो काही फार डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगत नाही, काहीचे काही दाखवलंय त्यांनी. ती साक्षी तिच्या मैत्रिणीच्या एंगेजमेंटचे फोटो बघत असते आणि त्या चैतन्याला इमोशनल ब्लॅकमेल करत असते. चैतन्य आता आपण पण एक स्टेप पुढे जायला हवं रे, तुला अर्जुनची परवानगी घ्यायला हवी आपल्या लग्नासाठी, कारण आपण दोघं आता खूप जवळ आलोय आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. चैतन्य म्हणतो हो ग साक्षी, मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय. मग साक्षी म्हणत असते तू तुझ्या फॅमिलीची म्हणजे अर्जुनच्या फॅमिलीची आणि त्याची परवानगी घे, मला माहिती आहे ती फॅमिली खूप महत्त्वाची आहे तुझ्यासाठी. आणि आपला येडा चैतन्य विचार करतो साक्षीचं मन किती चांगलं आहे, अर्जुन तिच्या विरुद्ध कोर्टात उभा आहे तरी पण ती अर्जुनची परवानगी मागतीये, किती मोठ्या मनाची आहे साक्षी. तर प्रेक्षकांनो पुढचं सगळं पुढच्या भागात सांगते. अरे पुढचा व्हिडिओ तर एवढा भारी आहे ना प्रेक्षकांनो, तुम्ही बघतच राहाल खरंच. आणि खरा आणि डिटेल रिव्ह्यू फक्त तुम्हाला माझ्याच चॅनलवर मिळेल, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरा भाग थोड्याच वेळात.